नंतर ही मॅच मात्र आपण पाहतोय. टॉस जिंकला ट्रॉम्बे कोळीवाडा टीमने आणि प्रथमतः निर्णय घेतलाय गोलंदाजी करण्याचा. सलामीची जोडी मैदानाच्या दिशेने रवाना झाली आहे. सोनू आणि त्यांच्या समवेत बारक्या. गोलंदाज तयार, शुभम. पहिलाच ball straight down the ground, चांगला फटका आहे. मिड ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहेत. डॉट बॉल यावेळेस येतोय. पिवनचं पहिलं पॉवर प्लेचं षटक आहे. दोन खेळाडू थर्ड यार्ड सर्कलच्या बाहेर फील्ड करत असताना पाहायला मिळत आहेत. 3 ओव्हरची मॅच आहे. अर्थातच आम्ही टॉस उडवायच्या आधीच सांगितलं होतं की मॅच ही 3 ओव्हरची असेल. पुढे टाकलेला चेंडू आहे स्ट्रेट डाऊन the ground. क्रिकेटमध्ये फुटबॉल स्टाईलने चेंडू अडवण्याचा प्रयत्न, पण प्रयत्न बसला, बॉल निघून जाईल सीमा पार. आलाय चौकार 4. नक्कीच बारक्या कांबळे यांचं हे गाणं या ठिकाणी आपण ऐकलं. यावेळेस पुन्हा एकदा मिनी हेलिकॉप्टर लॉन्च करण्याचा प्रयत्न होता. बॉलरची जर आपण लाईन लेंथ पाहिली तर अगदी फुलर लेंथचे चेंडू त्यांच्या माध्यमातून फेकले गेलेत. आतापर्यंत स्टंप लाईनला धरून अगदी गोलंदाजी या ठिकाणी केली जाते. अजूनही मोठे फटके मारण्यामध्ये वाव दिली नव्हती. जो मागील बॉलवरती चौकार आला तो फिल्डरच्या मिस्टेकमुळे आला, अन्यथा तो चेंडू देखील चांगला होता गोलंदाज शुभम यांचा. यावेळेस पुन्हा एकदा प्रहार केलाय. मिडॉनचं क्षेत्र खाली होतं, बॉल निघून चाललाय त्याच दिशेने, दणदण करत सीमारेषा पार ठोकलाय चौकार. धावा मात्र आता इथून वेगाने येत आहेत. 8 धावा स्कोर कार्डवर. यावेळेस स्लॉट मधला बॉल आमच्या टप्प्यात आला की आम्ही कार्यक्रम करतोच. षटकार. काय कमालीचा फटका आहे. बारक्या कांबळे नॉन स्ट्राईक एंड वरती उभे आहेत, पण सोनू मैदानाच्या आतमध्ये काय कमालीची बॅटिंग करत असताना पाहायला मिळतील. 2 बाउंड्रीज आणि एक षटकार त्यांच्या बॅटमधून आतापर्यंत आलाय आणि स्कोर कार्ड वरती या 14 धावा या अद्यापही स्कोर केल्या गेल्यात. अजूनही शेवटचा बॉल या पहिल्या ओव्हरमध्ये शिल्लक असेल.
नक्कीच चेंडू फुटला गेला किंवा भिजला तर तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये कोणत्याही क्षणी नवीन बॉल दिला जाईल, असं मात्र आपण खेळ आजच्या दिवसाचा सुरू होण्याआधीच हे नियम सांगितले होते. यावेळेस मात्र न्यू बॉल मैदानाच्या आतमध्ये घेतला जाईल, पण त्याच्याच बरोबरीने काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करावा लागेल बॉलिंग करत असताना गोलंदाज शुभम यांना, कारण ही जोडी आता घातक ठरतीये. यावेळेस देखील त्याच दिशेने ताकदीचा वापर, टायमिंग प्रॉपर, हवाई सफर, वाडिश लॉंगॉन पार, 6 धावांसाठी षटकार. P1च्या पहिल्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपला गेलाय. ट्रॉम्बे कोळीवाडा संघाविरोधात खेळत असताना कामोठे टीमने स्कोर कार्डवरती धावा जमवल्यात, त्या म्हणजे 20 धावा, 2 षटकार 2 चौकार फलंदाज सोनू पाटील याच्या बॅटमधून आल्यात. आणि आता ऑन स्ट्राईक वरती रोशन शेठ मोरे साहेबांचे आवडते खेळाडू बारक्या कांबळे यावेळेस आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्येक षटकारासाठी रोशन शेठ मोरे साहेबांनी 500 रुपयांचा कॅश प्राईज लगावलाय बारक्या कांबळे यांना. मागील मॅच मध्ये त्यांना अकाउंट ओपन करता आलं नव्हतं स्वतःचं, या मॅच मध्ये बघूया. गोलंदाज विराज, पहिलाच बॉल वाईड लाईनला क्रश करताना ब्लॉक होल डिलिव्हरी आपण पाहतोय. ड्राईव्ह केलाय, सध्या तरी सावध पवित्रा घेतलाय फलंदाज बारक्या यांनी. सुरुवातीचे क्षण आहेत, आक्रमण करण्याचा प्रयत्न करत नाहीयेत आणि सोनूला स्ट्राईक देतात, ही महत्वाची गोष्ट आहे. यावेळेस देखील वेगवान स्ट्रोक होता, कॉट अँड बोल्डचा चान्स क्रिएट झाला होता, बट डिफिकल्ट होता, त्यामुळे मात्र चेंडू कलेक्ट करता आला नाहीये. आणि हेच करावं लागतं जेव्हा क्रिकेटचा उल्लेख केला जातो, एखादा फलंदाज जर चांगला खेळत असेल तर त्याला स्ट्राईक देणं हे देखील नॉन स्ट्राईक एंडच्या बॅटरचं काम असतं आणि तेच केलं बारक्या कांबळे यांनी. हो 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 हो, काय डिलिव्हरी आहे, वेगावरती स्वार होऊन मात्र बॉल डिलिव्हर केला जातो आहे. ट्रॉम्बे कोळीवाडा संघ बराचसा लांबचं अंतर कापून या ठिकाणी खेळण्यासाठी दाखल झाल्यात आणि दाखवतायत की टेनिस बॉल क्रिकेटमध्ये अजूनही आमचा दबदबा कायम आहे. चांगला चेंडू फेकलाय.
युवा गोलंदाज आहेत. जर आपण विराज यांचा विचार केला तर चांगली हाईट आहे, हाय आर्म ॲक्शन आहे आणि चांगली लेंथ देखील मेंटेन करतायत या दुसऱ्या ओव्हरमध्ये. इथून देखील प्रहार करण्याचा प्रयत्न. प्रचंड वेग असल्या कारणाने तुम्हाला ताकदीपेक्षा टायमिंग मॅच करणं इम्पॉर्टंट असेल, कारण बरेचसे क्रिकेटमध्ये असे खेळाडू आम्ही पाहिलेले आहेत ज्यांची शरीरयष्टी मजबूत नाहीये, पण टायमिंगच्या जोरावरती त्यांनी नाव कमवलं. नुकताच आपण या विभागात आहोत, मयूर पाटील यांचं नाव सगळ्यांना आठवतं, रसायनीचा वंडर बॉय. शरीरयष्टी फार बारीक आहे, पण जसं नाव त्यांनी कमवलं टेनिस बॉल क्रिकेटमध्ये, कौतुकास्पद. यावेळेस फटका चांगला आहे. वाह, what shot! घुटना टेक तमाशा देख, चेंडू सीमा पार, षटकार. 29 runs on total, 29 धावा या स्कोर कार्ड वरती मात्र आता जमवल्या गेल्यात. सुरुवात चांगली केली होती गोलंदाज विराज यांनी, पण चेंडू मात्र एक खराब फेकला, त्याच्यावरती आक्रमण केलं आणि मोमेंटम शिफ्ट झालाय कामोठे टीमच्या दिशेने. लोअर फुलटॉस बॉल आहे, ड्राईव्ह केलाय, इथे मात्र आता युक्तीचा वापर केला. दुसरी धाव धोक्याची ठरू शकते आणि ओळखलं. यावेळेस सिंगल धावेवरती समाधान मानतायत आणि या एका धावेच्या बरोबरीने षटक क्रमांक 2चा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपला गेला. स्कोर कार्ड वरती 15.00च्या सरासरीने खेळत असताना 30 धावा या मात्र जमवल्या गेल्यात. 30 धावा 2 षटकांच्या समाप्तीनंतर अजूनही 6 बॉल रिमेनिंग असतील या पहिल्या सत्रामध्ये. येणाऱ्या 6 बॉल्समध्ये किमान अजून 12 ते 15 धावा एकत्रित केल्या तर एक मोठं आव्हान असेल बॅटिंग करताना ट्रॉम्बे कोळीवाडा टीम समोर. या विरोधात मी म्हणेन ट्रॉम्बे कोळीवाडा टीमच्या गोलंदाजांना आता कमबॅक करावं लागेल. 30 धावा 15ची सरासरी ही मात्र फार चांगली अपोजिट टीमच्या प्रयत्नातून, पण कुठे ना कुठेतरी जर तुम्हाला स्वतःला या स्पर्धेमध्ये टिकवायचं असेल तर या षटकामध्ये इकॉनॉमिकल बॉलिंग स्पेल करणं तितकंच गरजेचं राहील. बॉलिंग ट्रॅकवरती शेवटच्या षटकासाठी डेथ ओव्हर स्पेशलिस्ट गोलंदाज येत आहेत सुधीर. सुधीर हे नाव ऐकलं की रायगड एक्सप्रेस स्वर्गीय सुधीर तांडेल सर यांची आठवण मात्र आपल्याला नेहमी येते. आज ते आपल्यात नाही आहेत, पण एक काळ होता जेव्हा सुधीर तांडेल सर, स्वर्गीय सुधीर तांडेल सर यांचं नाव एक अग्रगण्य गोलंदाज म्हणून आपण नेहमी घेत होतो. पण यावेळेस फटका स्लॉट मधल्या बॉलला बाहेरच्या प्लॉटमध्ये पाठवत असताना षटकार.
काय कमालीची फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये सोनू दाखवताना पाहायला मिळत आहेत. सोनूची बॅट मात्र या ठिकाणी आता तळपली जातीये. मैदानाच्या आतमध्ये सोनू नावाचं वादळ ट्रॉम्बे कोळीवाडाला स्वतःसोबत उडवून नेताना पाहायला मिळतोय. एकापेक्षा एक चांगले फटके आणि मॅक्झिमम स्ट्रोक पाहायला मिळत आहेत. LBW ची अपील मात्र यावेळेस केली जातीये. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि 2 धावा या मैदानाच्या आतमध्ये मात्र आपल्याला धावून पूर्ण होताना पाहायला मिळतील. सोनू आणि बारक्या कांबळे दाखवतायत की रनिंग बिटवीन the wicket ही देखील क्रिकेटच्या खेळामध्ये तितकीच महत्वाची असते. आणि या 2 धावांच्या बरोबरीने स्कोर कार्ड 38 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. 38 रन्स ऑन टोटल. अजूनही 4 बॉल शिल्लक असतील या पहिल्या सत्रामध्ये. आखूड टप्प्याचा बॉल, शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न, बॉल हवेत आहे, नो मॅन स्टँड there. चेंडू टप्पा पडलाय, दुसरी धाव खेळण्याच्या नादामध्ये सोनू यांना मात्र रनआउटच्या स्वरूपात स्वतःचा विकेट गमवावा लागेल. कामोठे टीमला पहिला धक्का. मैदानाच्या आतमध्ये आता आपल्याला निखिल या ठिकाणी इन होताना आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. निखिल गोवारी हे देखील तितकंच महत्वाचं नाव आहे. जेव्हा कामोठे संघाचा उल्लेख केला जातो, बारक्या कांबळे असतीलच, पण त्यांच्याबरोबर निखिल गोवारी यांच्या नावाचा उल्लेख देखील केला जातो, कारण एक अष्टपैलू खेळाडू आहेत. आणि मैदानाच्या आतमध्ये आता इनॅट क्रमांक 3 या पोझिशनवरती इन होताना पाहायला मिळतील. अजूनही 3 बॉल शिल्लक आहेत, पण सागर ठाकूर साहेब, रोशन शेठ मोरे साहेबांचं स्वप्न अजूनही पूर्ण होत नाहीये, कारण त्यांना बारक्या कांबळे यांच्या बॅटमधून ते षटकार बघायचे आहेत, ते फटके बघायचे आहेत, त्याच्यासाठी त्यांनी पारितोषिक देखील लगावलं आहे. पण बारक्या यांच्या बॅटमधून ते स्ट्रोक येत नाहीयेत, किंवा आपण असं देखील म्हणूयात त्यांना तेवढी स्ट्राईक देखील मिळत नाहीये. 3 बॉल शिल्लक आहेत. ऑन स्ट्राईकवरती आपल्याला न्यू बॅटर निखिल गोवारी पाहायला मिळतील. आणि दोन्ही खेळाडूंचा जर आपण जर्सी नंबर पाहिला तर 18च आहे. निखिल गोवारी यांच्या जर्सी मागे देखील 18 नंबर आपण पाहिलाय, बारक्या कांबळे यांच्या जर्सी मागे 18 नंबर आहे. फुल टॉस, फटका फसलाय, बॉल हवेत आहे, खेळाडू चेंडू खाली येतोय. पंच त्या ठिकाणी नक्कीच जो काही निर्णय असेल तो देतील. निर्णयासाठी आपण थोडा वेळ देऊया, पंचांना डिस्कस करतायत, कारण क्रिटिकल डिसिजन असतो आणि फेअर डिसिजन देणं गरजेचं आहे. आउट, यस, पंचांचा इशारा येतोय, फलंदाज बाद. मी अखिलेशजी निकाळजे यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. नवीन बॅटर आता गेले आहेत इनॅट क्रमांक 4 वर गुणवंत गुणवंत बॅटर गेले आहेत मैदानाच्या आतमध्ये. आता शेवटचे 2 बॉल या ठिकाणी शिल्लक आहेत पहिल्या सत्रामध्ये. स्कोर कार्ड स्थिरावले आहे ते म्हणजे 39 या आकडेवरती आणि आतापर्यंत 4 चेंडूमध्ये 9 धावा खर्च केल्यात या ठिकाणी बॉलिंग करत असताना गोलंदाज सुधीर यांनी. हो हो हो, बॅटची कडा होती, इथपर्यंत आपण त्या एचचा व्हॉइस ऐकला होता, पण यावेळेस आपण पाहतोय बॅकवर्ड झोनमध्ये कॅच कलेक्शन झालं नाही. या उलट उलट मी म्हणेन बॉलला देखील कलेक्ट केलं गेलं नाही आणि त्यामुळे सिंगल धाव मात्र या ठिकाणी स्कोर केली जाते. शेवटचा बॉल आहे, बारक्या कांबळे ऑन स्ट्राईक वरती आहेत आणि एकाच फटका तरी त्यांच्या बॅटमधून यायला पाहिजे, कारण त्यांचे बरेचसे फॅन्स या मैदानावरती त्यांचा खेळ पाहण्यासाठी आलेले आहेत. प्रयत्न केला, बॉल हव्यात आहे, मिस टायमिंग स्ट्रोक, उंची जास्त लांबी कमी, शॉर्ट कव्हर पॉइंट झोन मध्ये हा झेल टिपला जातोय. शेवटच्या बॉलवरती विकेट मिळतीये आणि त्याच बरोबरीने या ठिकाणी पहिल्या सत्राचा खेळ संपलाय. बॅटिंग करताना KAMOTHE टीमने धावा बनवल्या स्कोर कार्ड वरती 40 धावा आणि येणारे आता 18 चेंडू TROMBAY KOLIWADA संघासमोर आव्हान असेल ते म्हणजे 41 41 धावसंख्येचं.
या ठिकाणी आता आमचे आणखीन पाहुणे आमच्या व्यासपीठावरती आहेत. आदरणीय आमचे मधुकर बाबा तवले यांचं देखील आपण स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून करणार आहोत. निलेश दादा यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण स्वागत या ठिकाणी करायचं आहे. आमचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि आमचे.